सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
विहामांडवा सेंट्रल बँकेचा उदासीन कारभार, नागरिक त्रस्त. पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे सेंट्रल बँकेच्या मनमानी कारभारामुळे परिसरातील ग्राहक कमालीचे त्रस्त झाले आहेत. या बँकेत सुविधांचा अभाव असल्यामुळे ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. ग्राहकांची हेळसांड थांबविण्यासाठी बँकेत मूलभूत सुविधा देण्यात याव्यात या आशयाचे निवेदन व्यापारी महासंघ व नागरिकांतर्फे बँक व्यवस्थापनाला देण्यात आले आहे. विहामांडवा हे मोठे बाजारपेठेचे गाव असून वीस ते बावीस खेड्यांचा व्यवहार आणि बाजारपेठ संपर्क या गावाशी येतो. विहामांडवा येथे गेल्या अनेक वर्षापासून एकच राष्ट्रीयकृत बँक आहे व सततच्या तांत्रिक बिघाडामुळे बँकेचे खातेदार त्रस्त आहेत. वारंवार सर्व्हर डाऊन असणे, बँकेत रेंज नसणे, बँकेत कधीही गेले तरी एक दोन तास रांगेत उभे राहावे लागणे या समस्या सोडविण्यासाठी व्यापारी महासंघ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व पत्रकार संघटनांकडून बँकेला निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनात काही प्रमुख मागण्या करण्यात आल्या असून यात कोणतीही अट न लावता तत्काळ पीक कर्ज वाटप करण्यात यावे, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणारे प्रोत्साहनपर अनुदान त्वरित वाटप करावे, लहान मोठ्या व्यापाऱ्यांना मुद्रा योजनेअंतर्गत मिळणारे कर्ज वाटप करावे, पासबुक प्रिंटर नियमित सुरू करावे, इंटरनेट कनेक्टिव्हिटीमधील यंत्रणा अद्ययावत करणे, बँकेचा दर्जा बदलण्यासाठी योग्य प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास देण्यात यावा असा आग्रह निवेदनकर्त्यांचा आहे. वरील सर्व मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून त्यांच्या उपस्थितीमध्ये ग्राहक मेळावा त्वरित आयोजित करण्यात यावा असेही निवेदन करण्यात आले आहे. बँकेचे शाखा व्यवस्थापक महेश खरात यांना हे निवेदन देण्यात आले. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई शेख, विहामांडवा.
काल अ, सोमवार दिनांक आठ सात चोवीस रोजी विहामांडवा व्यापारी महासंघ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व संघटनाचे पत्रकार, सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि शेतकरी वर्गाच्या वतीनं काल आपल्या सेंट्रल बँके बँकेच्या ज्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांना जो त्रास होतो, जे सरकार योजना राबवतं परंतु त्या तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, तर त्या योजना राबवण्यासाठी जसं पीक कर्ज असेल, आपल्या पीक विम्याप्रमाणे जसं एक रुपयात पीक विमा सरकार देतं, त्याचप्रमाणे एक रुपयात आयुष्य विमा देखील आहे की ज्याचा दोन लाखाचा फायदा प्रत्येक खातेदारांना होतो. अशा प्रकारचं ज्या योजना ह्या बँकेकडून राबवल्या जात नाहीत, त्याबद्दल आम्ही सर्वांनी त्यांना त्या गोष्टीबद्दल सांगितलं आणि ह्या गोष्टी त्यांनी ज्या योजना आहेत त्या आम्ही तात्काळ राबवायला सुरुवात करू अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.